नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आज मी लाँग व्हिडिओ टाकते आहे आणि शॉर्ट व्हिडिओ सध्या मी डेली ब्लॉग वगैरे बंद केले होते, कारण माझा मोबाईल खरंच खूप खराब झाला होता आणि अचानकच गरम होऊन बंद पडायचा, त्यामुळं सगळंच बंद होतं बरेच दिवस झालं. तर आता हा नवीन मोबाईलसुद्धा घेतलेला आहे आणि माझी बहीणसुद्धा गावावरून आलेली आहे. त्यामुळं म्हटलं चला आता व्हिडिओ पण होईल आणि छान असं देवदर्शन पण होईल, म्हणून आम्ही आलो सिद्धिविनायक गणपती बाप्पाला. तर सकाळी आम्ही 8 वाजता 7:45च्या दरम्यान घरातून बाहेर पडलो होतो. तर इथं येऊन पोहोचायला आम्हाला पाऊण तास गेला आणि आल्यानंतर बघितलं तर बऱ्यापैकी गर्दी होती, जास्त काही नव्हती, 2 लाईन होत्या. मग आम्ही म्हटलं जी जवळ आहे ती या लाईनमधून आपण आज दर्शनासाठी जाऊ, कारण वरच जास्त वेळ उभारून राहू शकला नसता लाईनमध्ये, कारण त्या साईडची लाईन बरीच मोठी होती. आणि याच्यापेक्षा म्हटलं इकडच्या लाईनमध्ये गेलो तर जरा लवकर लवकर दर्शन होतं. कोणत्याही बाजूने गेलं तर देवदर्शन लवकर होणं आणि व्यवस्थित होणं हे महत्त्वाचं असतं, त्यामुळं आम्ही ह्या बाजूने गेलो. तर तुम्ही बघू शकता ही बरीच मोठी लाईन होती, फिरून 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 जवळपास 2-2.5 तास गेले असते. पण ह्या बाजूच्या लाईनमध्ये आम्हाला थोडंसं लवकर झालं दर्शन, तरीही आम्ही 1 तासमध्ये लाईनमध्ये उभाच होतो. तर बऱ्याच वर्षानंतर आज माझी बहीण आलेली आहे गावाकडून, तर तिच्या मुलाला घेऊन मुंबईला. तर वरद आमचा जेव्हा लहान होता, दीड वर्षाचा, तेव्हा मुंबईला येऊन गेला होता. गणपती बाप्पाचं दर्शनही तेव्हाच घेतलं होतं. तर तो सिद्धिविनायक गणपती बाप्पाच्या नवसानं झालेला आहे वरद. माझ्या बहिणीला 13 वर्षानंतर बाळ झालं. तर माझ्या भावाने सिद्धिविनायक गणपती बाप्पाला दुबईमधून नवस केला होता की माझ्या बहिणीला जर या वर्षामध्ये मूल झालं तर मी तुझं नवस जे काय असेल ते फेडेन म्हणून. तर वरद झाला वर्षाच्या आतमध्ये आणि मग भावाने नवसही लगेच फेडला. आणि त्यानंतर मग 1.5 वर्षाचा वरद झाल्यानंतर बहीण त्याला घेऊनही आली आणि म्हणजे देवाच्या पायावर डोकंही ठेवलं आणि देवाला हे करून गेले होते, भेटून गेले होते. त्यानंतर ती आलीच नव्हती. आता वरद 10 वर्षाचा आहे, म्हणजे 10वं वर्ष त्याला चालू झालेलं आहे मेपासून. तर मग यावेळी मी थोडंसं बोलूनच आले होते येताना की जर तू आता मुंबईला आली नाहीस मुलाला घेऊन तर मी पुन्हा काय गावी येणार नाही म्हणून, कारण मी जर गावी गेले तर बहिणीकडेच थांबते. त्यामुळे तिला तशी थोडी धमकीच देऊन आलेले. त्यामुळं ती म्हणाली ठीक आहे, दिवाळीच्या वेळी मी येईन. त्यातच माझ्या चुलत बहिणीला मुलगा झाला, त्यामुळं दोन्ही कामं एकदम होतील म्हणून ती आली आणि दोन्ही कामं तिची झाली. माझं घरी बघणं झालं, माझा संसार बघणं झालं आणि माझ्या चुलत बहिणीला बाळ झालं, ते बारसं बाळाला बघणंही झालं. त्यानंतर घरी आलो, थोडं फ्रेंच फ्राईज गरम करून खाल्लं आणि नंतर मग थोडंफार जेवलो, कारण बाहेर आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. वरद आमचं बाहेरचं काहीच खात नाही. त्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि मग संध्याकाळी स्वामींच्या मठामध्ये गेलो. सध्या माझी बहीणही स्वामींचं करते आहे, त्यामुळे तिला स्वामींच्या मठामध्ये ती कधी गेलीच नव्हती तिकडे गावाकडं. तर म्हटलं तर मी दाखवून आणते इथला मठ कसा असतो ते. तर दोघींचंही दर्शन झालं. मीही आता गावी सध्या असते, त्यामुळे बऱ्याच दिवसानंतर स्वामींच्या मठामध्ये आले. आणि तिथं आले की का माहिती नाही एकदम मनाला शांती भेटते. थोडा वेळ बसलो आणि मग बाजूला असलेल्या गार्डनमध्ये खेळायला आलो, कारण बऱ्याच कंटाळलेला होता. तो आल्यापासून लागला होता की मावशी चल खेळायला बागेमध्ये जाऊया म्हणून. मग त्याला मी सांगितलं होतं आज जाऊया उद्या जाऊया म्हणून, 4 दिवस असेच गेले होते. मग म्हटलं चला बाजूलाच आहे तर आपण जाऊन खेळू थोडा वेळ आणि त्यालाही छान वाटेल खेळल्यानंतर, कारण त्याला तर गावाकडे खेळायची सवय, इथं तो घरात कोंडून राहिल्यासारखा राहिला होता. कारण इथं ते आता नवीनच असल्यामुळे त्याच्या ओळखी वगैरे काय नाहीत, माझ्याच जास्त ओळखी नाही तर त्याच्या कुठून होणार. खेळलो खेळलो दोघंही दमलो. त्यानंतर त्याला विचारलं बस का, तर तो बोलला हो मावशी बस झालं, लई खेळला आज असं म्हणाला. मग म्हटलं चला आता घरी जाऊया. घरी येता येता इथं कलावती आईंचं दर्शन घेतलं, बाहेरूनच घेतलं, मी आत काय गेले नाही. बालाजी मंदिरामध्ये समोर गेलो, तिथं दर्शन घेतलं, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. एकाच ठिकाणी 5 मंदिरं आहेत, स्वामींचा मठ, गणपती बाप्पाचं मंदिर, कलावती आईंचं मंदिर, बालाजी मंदिर आणि चर्च असं आहे. हे सेक्टर 10 ऐरोलीचं लोकेशन आहे. तर इथं आम्ही आलो होतो आणि इथलं वातावरण तर आम्हाला छान वाटतं. ज्या ज्यावेळी मला उदास वाटतं किंवा खरंच खूप असं वैतागलेलं असतं जीव, त्यावेळी इकडे येते मी कोणत्याही एका मंदिरामध्ये, मठामध्ये स्वामींच्या पहिला जाते आणि मग नंतर गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये मी शक्यतो जास्त बसते. स्वामींच्या मठात बसते, मग गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये बसते. थोडं मनाला शांतीही वाटते आणि मन फ्रेश होतं, राग मनात द्वेष असेल तेही सगळं निघून जातं. नंतर दर्शन वगैरे घेऊन आणि मग आता संध्याकाळ होत आलेली आहे, म्हटलं चला घरी निघूया. वरदची मस्ती तर काय संपतच नव्हती. आता तो इथं काय बोलतोय ते जरा बघा.
एवढं होतं.
दिसलं मला.
मावशी, सिद्धिविनायकला जाताना मोठं दिसलेलं माहितीये काय?
हां,
ते पाहिजे, ते दिसायला पाहिजे, म्हणजे व्हिडिओ भारी दिसतो.
तर इथं तो विमानाबद्दल बोलत होता आणि उंदीर मामाच्या कानात त्यांना काय त्याची इच्छा सांगितली हे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, नक्की तोही बघा.